बेडकिहाळ येथील शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाची सभा उत्साहात, संघास 45 लाखांवर नफा. बेडकिहाळ येथील सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र डोमणे यांनी स्थापन केलेल्या शिवनेरी क्रेडिट सौहार्द सहकारी संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा शिवतारा संघाच्या चौकात झाली. याप्रसंगी अध्यक्षा संगीता माळी, प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब उपाध्ये, सुनील नारे, PKPSचे उपाध्यक्ष मलगोंडा पाटील, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब केस्ते, PKPSचे संचालक अशोक आर्गे, प्रकाश आंबी, पांडुरंग पाटील उपस्थित होते.
स्वागत व प्रास्ताविक संस्थापक RG Domne यांनी केलं व शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाच्या एकंदरीत प्रगतीबद्दल सांगितलं. शिवनेरी क्रेडिट सौहार्द संघाचे वार्षिक अहवाल वाचन करताना संघाचे अध्यक्ष बाबूराव नारे म्हणाले, संघाचे एकूण 1196 सभासद असून भागभांडवल 12,66,000वर आहे, तर निधी 2,33,53,000वर आहे. ठेवी 13,46,61,000वर असून खेळतं भांडवल 17,39,23,000 असून 6,61,13,000वर गुंतवणूक करण्यात आली आहे. तर 9,75,48,304 कर्ज वितरण करण्यात आलं आहे. तर संघास 45,09,826 निव्वळ लाभ झाला आहे. तर वार्षिक उलाढाल 54,92,34,684 झाली आहे. तर 15% प्रमाणे लाभांश देण्यात येणार आहे. ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक व नफा विभागणी पत्रकाचे वाचन व्यवस्थापक संजय बालिंगे यांनी केलं. या प्रसंगी संघाचे उपाध्यक्ष चंद्रकांत चव्हाण, संचालक इस्माईल मुल्ला, सुधीर चौगुले, माधवराव इनामदार, शांतीनाथ शिंदे, सिद्धाप्पा ढंग, अण्णाप्पा कोरे, सुहास माळी, कवींद्र यादव, सुहास मोरे, लता माळी तसेच बेडकिहाळ, नेज, शमनेवाडी परिसरातील सभासद व मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.